सबस्क्राईब करा. जेव्हा आपण गुलाबाची कटिंग करतो व त्यानंतर त्याला भरपूर फुटवे फांद्या याव्या म्हणून कोणते खत द्यावे, कळ्या येण्यासाठी कोणते खत द्यायचे, हे सर्व आपण आज बघू. एप्सम सॉल्ट हे 1 चमचा द्यायचे आहे. यामुळे प्रकाश संश्लेषण चांगले होते, त्यामुळे नवीन फांद्या जास्त फुटतात व फांद्या जास्त फुटल्या की भरपूर अशा कळ्या येतात. आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही थोडे गांडूळ खत देऊ शकता व कळ्या येण्यासाठी व मोठे फुले मोठ्या आकारात येण्यासाठी तुम्ही पोटॅशियमयुक्त खत दिलेच पाहिजे. तर पोटॅशियमयुक्त खत देताना 1 चमचा घेऊन 2-3 झाडांना ते देऊ शकता. झाडांना देताना झाडांच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या, झाडाच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या व माती हलवून त्याला पाणी द्या. अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही चहा पावडर पण देऊ शकता. चहा पावडर पण देऊ शकता, ग्रीन टी पण तुम्ही देऊ शकता. चहा पावडर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका व न वापरलेली चहा पावडर जर असेल तर एक झाडाला 1 चमचा अशी द्या. पण झाड मोठे असेल तरच 1 चमचा द्या. झाड आत्ताच लावले किंवा 1-2 वर्षाचे आहे तर तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. तुम्ही ग्रीन टी देताना न धुता टाकली तरीही चालेल आणि <clears throat> सर्व देताना 1 महिन्यातून एकदा द्या. हे सर्व खते एकाच वेळेस देऊ नका, अधूनमधून खते बदलत राहा. 15 दिवसातून महिन्यातून वेगवेगळी खते द्या. एकाच वेळेस दिली तर आपले झाड खराब होऊ शकते किंवा खराब होऊन मरू पण शकते. 15 दिवसातून एकदा DAP पण देऊ शकता. तेही देताना मुळांपासून लांब टाका. एका झाडाला 7 ते 8 दाणे इतकेच द्या, जास्त देऊ नका. तुम्ही लिक्विड फर्टिलायझरमध्ये कांद्याच्या सालाचे पाणी पण देऊ शकता. कांद्याच्या सालाचे पाणी तयार करताना आपण कापलेले कांद्यांचे साल रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या 4 पट इतके पाणी टाका व तुम्ही फुलं येणाऱ्या सर्वच झाडांना हे खत देऊ शकता. याचबरोबर तुम्ही केळीच्या सालाचे पाणी हे पण रात्रभर पाण्यात भिजवून हे पण सकाळी तुम्ही देऊ शकता. शेणखत द्या. फक्त सर्व खते देताना अधून बदलून द्या. काही खते देताना 15 दिवसातून महिन्यातून द्या. आणि आपले झाड टवटवीत छान राहण्यासाठी उन्हाळ्यात तुम्ही 2 टाइम पाणी दिले तरीही चालेल किंवा पाणी माती सुकली तेव्हाही पाणी द्या. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye.
Do you wish to have a beautiful home garden of your own?
क्रॅसुला प्लांटबद्दल आपण आज पूर्ण माहिती पाहणार आहोत. क्रॅसुला Plant भरपूर वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. क्रॅसुला प्लांटचे नावे जसे की lucky plant, Kuber plant, Crassula ovata
हे बाई,
असे वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. क्रॅसुला Plant एक सर्क्युलंट Plant आहे, त्यामुळे त्याची जास्त काळजी घ्यायची गरज पडत नाही. माझ्याकडे क्रॅसुला Plant छान ग्रो करत आहे. तर चांगल्या ग्रोथसाठी काय करायचे, तर आपण जास्त उन्हात ठेवू नका, कारण त्याची पाने लूज पडतात व गळून जातात.
मोबाईल लावून दे ना तुझं. कुठे आहे? त्याच्याकडे आहे का?
सर्वप्रथम कोणत्या कुंडीत तुम्ही लावू शकता, तर प्लास्टिकच्या कुंडीत तुम्ही लावा.
सांग ना, असं जोरात गायकवाड नाही म्हणा.
आमच्याकडे प्लास्टिकची कुंडी आहेच, जास्त उष्णता नाही, पण दंतीच्या किंवा सिमेंटच्या कुंडीत लावा.
बोलली का तू?
सिरॅमिकची कुंडी पण बाजारात मिळते, पण सिरॅमिकच्या कुंडीत लावू नका, त्यामध्ये पाणी व्यवस्थित ड्रेन होत नाही. कुंडीत पाणी ड्रेन झाले नाही तर आपली Plant खराब होते. हे 4-5 होल करा की कुंडीतील पाणी व्यवस्थित ड्रेन झाले पाहिजे. या प्लांटसाठी जास्त मोठ्या कुंडीची आवश्यकता नाही, कारण याची मुळे जास्त मोठी नसतात. तुम्ही छोट्या कुंडीत पण छान ग्रो करू शकता. क्रॅसुला Plant तुम्ही कटिंग पासून पण ग्रो करू शकता किंवा पानांपासून सुद्धा याचे नवीन Plant तयार करू शकतात.
घड्याळ घालते.
त्याचे पान तुम्ही थोडे मातीत जर दाबले तर त्यालाही छान मुळ्या येतात व नवीन पालवी फुटून Plant तयार होते. तर याची माती कशी तयार करायची, तर प्लांटला भुरभुरीत माती आवडते. तुम्ही वाळूचे प्रमाण जास्त ठेवा,
काय चाललंय?
जेणेकरून पाणी लगेच ड्रेन होऊन जाते. 20% वाळू, 40% माती, 20% शेणखत, 20% कोकोपीट, नीमखली 2 चमचे. तर सूर्यप्रकाश.
बोल ना.
गुलाब प्लांटच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे, उन्हाळ्यात गुलाब प्लांटची काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जेव्हा आपण गुलाबाची कटिंग करतो व त्यानंतर त्याला भरपूर फुटवे फांद्या याव्या म्हणून कोणते खत द्यावे, कळ्या येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे सर्व आपण आज बघू. एप्सम सॉल्ट हे 1 चमचा द्यायचे आहे. यामुळे प्रकाश संश्लेषण चांगले होते, त्यामुळे नवीन फांद्या जास्त फुटतात व फांद्या जास्त फुटल्या की भरपूर अशा कळ्या येतात. आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही थोडे गांडूळ खत देऊ शकता व कळ्या येण्यासाठी व मोठे फुले मोठ्या आकारात येण्यासाठी तुम्ही पोटॅशियमयुक्त खत दिलेच पाहिजे. तर पोटॅशियमयुक्त खत देताना 1 चमचा घेऊन 2-3 झाडांना ते देऊ शकता. झाडांना देताना झाडांच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या. झाडाच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या व माती हलवून त्याला पाणी द्या. अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही चहा पावडर पण देऊ शकता. चहा पावडर पण देऊ शकता, ग्रीन टी पण तुम्ही देऊ शकता. चहा पावडर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका व न वापरलेली चहा पावडर जर असेल तर एक झाडाला एक चमचा अशी द्या. पण झाड मोठे असेल तरच एक चमचा द्या. झाड आत्ताच लावले किंवा 1-2 वर्षाचे आहे तर तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. तुम्ही ग्रीन टी देताना न धुता टाकली तरीही चालेल आणि सर्व देताना एक महिन्यातून एकदा द्या. हे सर्व खते एकाच वेळेस देऊ नका, अधूनमधून खते बदलत राहा. 15 दिवसातून महिन्यातून वेगवेगळी खते द्या. एकाच वेळेस दिली तर आपले झाड खराब होऊ शकते किंवा खराब होऊन मरू पण शकते. 15 दिवसातून एकदा DAP पण देऊ शकता. तेही देताना मुळांपासून लांब टाका. एका झाडाला 7 ते 8 दाणे इतकेच द्या, जास्त देऊ नका. तुम्ही लिक्विड फर्टिलायझरमध्ये कांद्याच्या सालाचे पाणी पण देऊ शकता. कांद्याच्या सालाचे पाणी तयार करताना आपल्याकडे कापलेले कांद्यांचे साल रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या 4 पट इतके पाणी टाका व तुम्ही फुलं येणाऱ्या सर्व झाडांना हे खत देऊ शकता. याचबरोबर तुम्ही केळीच्या सालाचे पाणी हे पण रात्रभर पाण्यात भिजवून हे पण सकाळी तुम्ही देऊ शकता.
ते राणी कलर आहे का ना.
शेणखत द्या. फक्त सर्व खते देताना अधून बदलून द्या. काही खते देताना 15 दिवसातून महिन्यातून द्या.
वेद,
आणि आपले झाड टवटवीत छान राहण्यासाठी उन्हाळ्यात तुम्ही 2 टाइम पाणी दिले तरीही चालेल किंवा पाणी माती सुकली तेव्हाही पाणी द्या.
अरे ते टरबूज आण ना अर्ध कापून, आपण वरती खाऊ ना. पप्पांना बोला वरती. टरबूज, हिरवे टरबूज अर्ध कापून आण खालूनच. देठ खालीच टाक आणि मग बोलव पप्पांना.
तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्यांना पाहिजे असं तर तिथेच दे.
बाय. क्रॅसुला प्लांटबद्दल आपण आज पूर्ण माहिती पाहणार आहोत. क्रॅसुला Plant भरपूर वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. क्रॅसुला प्लांटचे नावे जसे की lucky plant, Kuber plant, Crassula ovata असे वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. क्रॅसुला Plant एक सर्क्युलंट Plant आहे, त्यामुळे त्याची जास्त काळजी घ्यायची गरज पडत नाही. माझ्याकडे क्रॅसुला Plant छान ग्रो करत आहे. तर चांगल्या ग्रोथसाठी काय करायचे, तर आपण जास्त उन्हात ठेवू नका, कारण त्याची पाने लूज पडतात व गळून जातात.
घे ना. अरे पप्पांना आज 10लाच जायचं बरं का.
सर्वप्रथम कोणत्या कुंडीत तुम्ही लावू शकता, तर प्लास्टिकच्या कुंडीत तुम्ही लावा.
हा, आजपासून त्यांच्या ड्युटीचा टाइम बदलला ग. हा, भेट.
आमच्याकडे प्लास्टिकची कुंडी आहेत, जास्त उष्णता नाही, पण ज्यांच्याकडे जास्त उष्णता आहे त्यांनी मातीच्या किंवा सिमेंटच्या कुंडीत लावा.
लवकर जायचंय, तू जाय फक्त. नाही, आज त्याच टायमाला जाणार.
सिरेमिकची कुंडी पण बाजारात मिळते, पण सिरेमिकच्या कुंडीत लावू नका, त्यामध्ये पाणी व्यवस्थित ड्रेन होत नाही.
नाही, फक्त सेकंडला नाही.
कुंडीत पाणी ड्रेन झाले नाही तर आपली Plant खराब होते.
4-5 होल करा की कुंडीतील पाणी व्यवस्थित ड्रेन झाले पाहिजे. या प्लांटसाठी जास्त मोठ्या कुंडीची आवश्यकता नाही, कारण याची मुळे जास्त मोठी नसतात. तुम्ही छोट्या कुंडीत पण छान ग्रो करू शकता. रॅसुला Plant तुम्ही कटिंग पासून पण ग्रो करू शकता किंवा पानांपासून सुद्धा याचे नवीन Plant तयार करू शकतात. त्याचे पान तुम्ही थोडे मातीत जर दाबले तर त्यालाही छान मुळ्या येतात व नवीन पालवी फुटून Plant तयार होते. तर याची माती कशी तयार करायची, तर प्लांटला भुरभुरीत माती आवडते. तुम्ही वाळूचे प्रमाण जास्त ठेवा, जेणेकरून पाणी लगेच ड्रेन होऊन जाते. 20% वाळू, 40% माती, 20% शेणखत, 20% कोकोपीट, नीमखली 2 चमचे. तर सूर्यप्रकाश किती पाहिजे? सकाळी तुम्ही 2-3 तास उन्हात ठेवा, जास्त प्रखर उन्हात ठेवू नका. जास्त उन्हाने पाने लालसर होऊन खराब होतात. पण तुम्ही त्याला इंडोर पण ठेवू नका, याला उन्हाची गरज आहे. प्लांटसाठी पाण्याची किती गरज आहे? तर हे Plant सर्क्युलंट असल्यामुळे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते. 3-4 दिवसांनी पाणी द्या किंवा माती सुकल्यानंतर पण तुम्ही पाणी देऊ शकता. कुठले फर्टिलायझर किंवा कोणते खत द्यायचे, तर जास्त खताची आवश्यकता नसते. वर्षातून तुम्ही 2 वेळा खत दिले तरीही चालेल. वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत 2-2 मूठ देऊ शकता. तुमचे Plant चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही फ्रेश चहा पावडर 2 महिन्यातून एकदा 1 चमचा देऊ शकता, त्यामुळे छान ग्रोथ होते. ऋतूप्रमाणे काळजी घ्यायची म्हटली तर आता एप्रिल महिना चालू आहे, जास्त प्रखर ऊन नको, ही उन्हाळ्यात काळजी घ्यायची. तर पावसाळ्यात जास्त पाणी नको म्हणून सेमी एरिया ठेवा. पाण्यामुळे मुळे खराब होतात व आपले Plant खराब होण्याची शक्यता असते. तर हिवाळ्यामध्ये संपूर्ण दिवस त्याला उन्हात ठेवा. थंडीत त्याला उन्हाची जास्त आवश्यकता असते. जर तुम्ही ऋतूप्रमाणे काळजी घेतली तर तुमचे Plant कधीही खराब होणार नाहीत. वर्षानुवर्ष तुमच्या गार्डनची शोभा वाढवेल. हे Plant वास्तूप्रमाणे पण खूप शुभ मानले जाते. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
लॉकअप में शिफ्ट किया।
हाँ मैडम सर।
अगर ये लोग बोलेंगे नहीं तो वैसे भी हमारे।
कोरफड प्लांटची काळजी कशी घ्यायची, कोरफड प्लांटला घनदाट कसे बनवायचे, हे सर्व आपण बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कोरफड प्लांटबद्दल आपण बरीच माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. कोरफड हे झाड मी मातीच्या कुंडीमध्ये लावले आहेत. तुम्ही कोणतीही कुंडी घेऊ शकता. कोरफड प्लांटसाठी तुम्ही प्लास्टिक, सिमेंट अशी कुठली कुंडी घ्या. कोरफड प्लांटसाठी पाण्याचा चांगला निचरा व्हावा अशी माती पाहिजे असते, म्हणजेच भुरभुरीत, वाळू मिश्रित, जेणेकरून पाणी टाकल्यावर लगेच ड्रेन होऊन गेली पाहिजेत, कुंडीत पाणी थांबले नाही पाहिजेत. आणि पाणी जर ड्रेन झाले नाहीत किंवा पाणी कुंडीत साचून राहिले तर आपल्या प्लांटची मुळे खराब होतात. त्यानंतर सूर्यप्रकाश हा 2-3 तास तरी आपल्या कोरफड प्लांटसाठी हवा असतो. जास्त वेळ मिळाला तर उत्तमच आहे, पण आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये जास्त ऊन मिळत नाही, त्यामुळे तुम्ही 2-3 तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. तर पाणी कसे द्यावे, तर रोज पाणी द्यायची गरज नाही, 2-3 दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. कोरफड प्लांटसाठी कुठलेही फर्टिलायझर द्यायचे नाही. पण तुमचे झाड चांगले ग्रो करत नसेल तर तुम्हाला मी अंड्याची साल द्या असेही सांगेल. अंड्याची साल चांगली धुवून घ्या, नंतर बारीक करून कोरफड लावताना माती बनवत असाल तर त्यामध्ये बारीक करून टाका. आणि जर तुम्ही कोरफडचे Plant आधीच लावलेले आहेत आणि नंतर तुम्हाला फर्टिलायझर किंवा अंड्याचे साल द्यायचे आहे तर तुम्ही ते व्यवस्थित धुवून बारीक करून घ्या मिक्सरमधून आणि थोडीशी माती काढा व त्या माती लावलेल्या कोरफडमध्ये तुम्ही देऊ शकता. थोडंसं माती हलवून घ्या आणि नंतर त्यामध्ये टाका. तर कोरफड प्लांटसाठी अंड्याचा साल हे कॅल्शियमचा फायदा होतो व मुळाची चांगली वाढ होते. कोरफड प्लांटचे भरपूर बेबी Plants खालच्या मुळांपासून तयार होतात, तर ते बेबी Plant तसेच ठेवू नका, तर दुसरीकडे रिपोर्टिंग करून घ्या किंवा कुणाला हवे असेल तर देत चला, कारण आपल्या छोट्याशा कुंडीत खूप Plants तयार झाले तर ते चांगले ग्रो करत नाहीत. कुंडीत 1 किंवा 2 इतकेच Plant ठेवा. माझ्या बघा तुम्ही 2च Plant आहेत पण छान ग्रो झाले आहेत. कुंडीत राहू द्या, ज्यामुळे आपल्या झाडाची चांगली ग्रोथ होईल. आणि खूप बेबी Plants वगैरे असले तर आपल्या झाडाची चांगली ग्रोथ होत नाहीत आणि सगळे झाडं व्यवस्थित वाढत नाहीत, त्यांना मुळ्या वाढण्यासाठी मग कुंडी अपुरी पडते. त्यामुळे बेबी Plants हे अधूनमधून काढून टाकत चला. रिपॉटिंग करायचे असेल तर रिपॉटिंग करून टाका किंवा कुणाला देऊन टाकत चला, कारण खूप Plant त्यानंतर जे आपल्या कुंडीमध्ये जास्तीचे गवत वगैरे आलेले असेल ते तुम्ही काढून टाकत चला.
अर्धच कापर का ग? हा. हा.
आणि अधूनमधून तुम्ही खुरपीच्या सहाय्याने मातीला चांगले हलवून देत चला की ऑक्सिजन व्यवस्थित मिळेल.
तुला घे ना. अगं काय एक दोन
त्यामुळे तुम्ही मातीला हलवून देत चला.
ती अगं खायला नाटकं नाही करू माणसाने लई.
कोरफड तर बघायला गेली तसे आयुर्वेदातही तिचे फार महत्त्व आहे आणि आपल्या चेहऱ्यासाठी, केसांसाठीही फार महत्त्वाचे आहेत.
ये एक दोन घेते. काय झालं?
आपल्याला आपल्या घरगुती वापरातही भरपूर तिचा फायदा वगैरे होतो.
काय झालं?
त्यामुळे कोरफड Plant हे बऱ्यापैकी पण आपल्या घरात लावलेच पाहिजे.
मग काय तनतन करत आली वरती एवढी?
वास्तुशास्त्राच्या अनुसार सुद्धा कोरफड Plant हे खूप महत्त्वपूर्ण आहेत.
हा मग घे ना एक दोन, तुला काय झालं? का बर?
तर चला, माझे Plant तुम्हाला आवडले असतील किंवा माझ्या कोरफड प्लांटविषयी जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
येऊ. कोण?
चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोण कोण?
बाय.
क्रोटॉन प्लांटची काळजी कशी घ्यायची, आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. क्रोटॉन Plant खूप सुंदर आहे. तुम्हाला प्लांटकडे बघून समजलेच असेल. क्रोटॉनची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मॅच आहेत. हे Plant जास्त काळजी घेता ग्रो करते, केअर पण जास्त घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो होते. क्रोटॉन प्लांटची 70 पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. हे गोल्डन रश Plant तुम्ही बघत आहात, त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत. हे Plant इंडोर आहेत, तसेच इनडायरेक्ट सनलाईट पण गरज आहेत. त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाली नाही तरी चालेल, पण इनडायरेक्ट सनलाईट मिळालीच पाहिजे. तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात. जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते, त्याला उन्हाची सवय होते. जसे गार्डनमध्ये क्रोटॉन Plant लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची. जास्त चिकनी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळूवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या. नवीन माती बनवून त्यामध्ये लावा. रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या, त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते, आपल्या मुळं खराब होत नाहीत. प्लास्टिक कुंडी वापरली आहेत, मी प्लास्टिक कुंडी वापरली आहेत. कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता. माती तयार करताना 40% माती, 20% कंपोस्ट, 20% वाळू, 20% कोकोपीट घ्या. सर्व एकत्र करून रिपॉटिंग करा. अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती भुरभुरीत राहते. क्रोटॉन प्लांटसाठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही. ते वर्षभर त्या फर्टिलायझरवर छान ग्रोथ करत राहते. आणि जर तुम्ही 6 महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता.
हम्म. असं दे एक दोन.
मुळांच्या चांगल्या ग्रोथसाठी सारखे पाणी देऊ नका, गरज नसेल तेव्हाच पाणी द्या. ग्रोथसाठी 6 महिन्यातून पण वर्मी कंपोस्ट द्या. जर तुमचे Plant चांगले ग्रोथ करत नसेल तर.